नमस्कार, माझ्या या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भेटायला आलेलो आहे कुमारी संस्कृती मिलिंद मांगले हिला. तर ही नवी मुंबईमधून 12वीच्या बोर्ड एक्झाममध्ये पहिली आली आहे आणि हिला एक्झाममध्ये मिळाले 94.67%. बरोबर ना संस्कृती?
हो.
तर कुमारी संस्कृती मिलिंद मांगले ही आमच्या सोसायटीत राहते, म्हणजे शिवदर्शन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. तर अध्यक्ष महोदय, सेक्रेटरी आणि सोसायटीतील सर्व रहिवाशांतर्फे संस्कृती तुझे खूप खूप अभिनंदन. खूप छान गुण मिळून तू कौतुकास पात्र आहे आणि तुझा आम्हा सगळ्यांना खूप खूप अभिमान आहे. तर आता आपण मारूया संस्कृतीसोबत काही गप्पा. संस्कृती ही आमच्या सोसायटीमधील अत्यंत साध्यापणे जगणाऱ्या एका सामान्य कुटुंबामध्ये वाढलेली मुलगी आहे आणि अतिशय संसारिक व शांत स्वभावाची ही मुलगी आहे. तर आज आपण तिच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. तर चला मग आपण मारूया संस्कृतीसोबतच्या गप्पा. अभिनंदन संस्कृती, खूप छान मार्क्स तुला मिळालेत. तर आज आपण तू कसा स्टडी केलाय, तर यापुढचे जे मुलं आहेत त्यांना तुझ्याबद्दल ऐकायचंय की संस्कृतीने कसं स्टडी केलाय. किती टक्के पडले तुला?
94.67.
वा, अभिनंदन. खूप सुंदर मार्क पडले संस्कृतीला. तर तिने कसा अभ्यास केलाय आणि तिचं वर्ष तिने कसं घालवले. तिने 12वीच्या एक्झामसोबत जीईची एक्झाम दिलेली आहे. तर तिने कशा पद्धतीने अभ्यास केलेला आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर संस्कृती, सांग तू वर्षभर कसं तुझं शेड्यूल होतं, तू कोणत्या पद्धतीने अभ्यास केलाय, तर आपण इतर मुलांनाही तुझा त्याचा उपयोग होईल. तर तू सांग आता.
माझं कसं होतं की माझं इंटिग्रेटेड होतं, म्हणजे दररोज कॉलेजला जायचं असं हे नव्हतं. बऱ्याच जणांना कसं कॉलेजमध्ये जा, मग नंतर ट्युशनला जा आणि मग नंतर थोडा 2-3 तास भेटायचा.
हां
पण मला रिलेटिव्हली असे 4-6 तास वगैरे भेटायचे.
हां
मग त्यामुळे जरा मला वेळ पण एक मोठा फॅक्टर होता की माझ्या अभ्यासासाठी.
हं.
मग घरी येऊन आधी काय करायची, दुपारी 2 वाजता वगैरे यायची, तेव्हा आधी जेवायची, थोडा आराम वगैरे, आणि मग नंतर मग इथं बसायची, ते अभ्यास सुरू व्हायचा.
हां हां हां
मग ते कधी काही दिवस असं व्हायचं की अभ्यास व्हायचाच नाही, कधी काही काही दिवस थोडा कमी, तर कधी काही काही दिवस एकदम चांगला व्हायचा.
हं.
मग ते तसं करत करत मग ते वर्ष निघून गेलं.
ओके, मग तुझं सकाळचं शेड्यूल कसं असायचं, म्हणजे किती वाजता उठायची तू, तर प्रॉपर तू किती तास देत होती?
प्रॉपर सकाळी तर नाही देता यायचं, कारण ते सकाळी ह्याला जेईच्या कोचिंगला जायचं असायचं ना, मग त्याच्याच तयारीला असायची.
हां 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 हां. मग जेईचा अभ्यास प्लस 12वीचा अभ्यास.
हां, 12वीला थोडंसं कमी हे केलेलं, नंतर ना जेई झाल्यावर मग त्याला मी हे केलं.
म्हणजे जास्त फोकस तुझा जेईच्या स्टडीवर होता.
हां.
आणि मग 12वीचं तू कधी म्हणजे किती दिवसापूर्वी चालू केला होता स्टडी?
आधी तर कॉलेजचे जेव्हा असे युनिट टेस्ट किंवा प्रिलिम वगैरे व्हायचे त्यावेळी थोडंफार द्यायची मी त्या त्यावेळी.
हां
बाकीच्या इतर वेळी फक्त जेईचं करायचे. नंतर जेई मेनचा माझा पहिला अटेम्प्ट झाला, त्याच्यानंतर मग तेच चालू केलं मी. म्हणजे 22 जॅनला माझा पेपर होता जेईचा, त्याच्यानंतर 23 जॅनपासून चालू केलं मी माझं कोर्स.
हां हां हां. आणि कॉलेजमधून म्हणजे कसं सपोर्ट करायचे तुम्हाला स्टडीसाठी वगैरे असं?
कॉलेजमध्ये हां, आमचं ते आठवड्यातून 2-3 दिवस वगैरे घ्यायचे.
तर मला ना तू जीएचा अभ्यास किती दिवस केला आणि त्याच्यानंतर बोर्डाचं 12वीचे जे बोर्ड दिले तू तो कधी स्टार्ट केला आणि तू कशा पद्धतीने अभ्यास करत होती ते सगळं एकदा सांग.
जेईचा तर मी काय पूर्ण वेळ त्यालाच दिला आहे मी.
हं.
आणि मग 1.5 महिना वगैरे थोडं तेवढंच राहिलेलं माझ्याकडे, मग त्यामुळे मी ते तिथंच मी फोकस केला माझा बोर्ड्समध्ये त्यावेळी पर्टिक्युलरली बोर्ड्समध्ये.
हं, हं, हं.
अजून नंतर ॲक्च्युली काय झालेलं, आमचा जो जेईचा पोर्शन होता तो आमचा ऑक्टोबरच्या मिडला हे झालेला. मग तेव्हापासून मग आमचे मॉक टेस्ट आहेत सगळे काय काय चालू आहेत, जेईचे CETचे चालू होते.
हं.
मग दररोज मी ते जेईचे मॉक टेस्ट द्यायची.
हं, हं.
मग नंतर ते मॉक टेस्ट दिल्यावर मग ते बघायचं की कुठे आपलं चुकलं ॲनालिसिस, त्याच्यातच मग 3 तास जायचा. स्कूलमध्ये कसं होतं की आपलं पेपर देतो 2-3 तासाचा आणि 5-10 मिनटात आपलं झालं हे हे असं वगैरे. पण इथं ना जेई आणि CETचं खूप वेगळं आहे.
ओके.
आपण 3 तास देतो आहे हे सॉल्विंग करायला आणि तेवढेच 3.
हां.
माझं डेलीचं शेड्यूल असा होता की आधी मी दररोज ते योगाला जायची, मग ते 8 वाजेपर्यंत होऊन जायचं.
हां.
मग नंतर
अरे वा, एवढ्या ह्याच्यातून तू योगालाही टाईम दिलाय. मस्तच.
नंतर वेळ भेटला ना ऑक्टोबरनंतर, मग तेव्हापासून चालू केलं.
Okay okay.
त्याच्या आधी मग कधी संध्याकाळी करायची मी घरातल्या घरात. मग नंतर थोडा वेळ भेटला मग तिथं जाऊन करायला लागले मी
हां हां हां. तिथे म्हणजे?
गार्डनमध्ये.
Okay okay. हां, मोकळ्या हवेत फ्रेश.
हां.
हं.
मग तिथून आल्यानंतर मग माझं काय काय सगळं ते नाश्ता बिष्टा वगैरे आणि ते झाल्यावर मग 9 वाजता बरोबर माझी मॉक टेस्ट 9 ते 12. कारण ॲक्च्युअलमध्ये पण एक्झाम तशीच होते, 9 ते 12 आणि मग ते 2 ते 5 किंवा 3 ते 6 वगैरे.
हां.
सो 9 ते 12 मी टेस्ट दिली.
हं.
मग 12 ते ह्याच्यात एकमध्ये थोडंफार काही 1-2 किती क्वेश्चन्स होते तेवढे ॲनालाइज करून मग जेवायची.
हं.
त्याच्यानंतर परत मग जेवल्यानंतर थोडा आराम केला आणि मग 2 वाजता मग परत चालू केलं टेस्ट.
हां.
आणि त्याच्यानंतर मग दोन्ही टेस्टचं एकत्र जेवढं जसं होईल तेवढं हे करायची मी ॲनालिसिस. मग तसा अख्खा दिवस जायचा.
हं, हं.
मग ते कधी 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 असं वाटलं की माझ्या सेल्फ स्टडीवर थोडं कमी होतं तर एक कधी एखादी टेस्ट कमी देते असं पण व्हायचं.
अरे बापरे! हां.
पण ठीक आहे, ते व्हायचं मग सेल्फ स्टडीवर.
हां, म्हणजे मॅनेज करून.
हां.
ओके. आणि मग जीईची एक्झाम कधी झाली तुझी?
जेईची एक्झाम 22 जानेवारी. माझी 22ची होती. काही काहींची, माझी एक मैत्रीण होती तिचं ह्याला झालेलं 29 जानेवारीला झालेलं.
म्हणजे वेगवेगळं टायमिंग असायचं ते.
हां.
प्रत्येकाचं तारीख वेगळी असायची.
हो, तारीख वेगळी असेल.
ओके. मग तुला जीईच्या एक्झामनंतर 12वीच्या बोर्डला किती वेळ मिळाला?
तेव्हा तर मग 20 वगैरे भेटले, 20 दिवस.
20 दिवस.
संस्कृती, तुला जीच्या याला किती पर्सेंटाईल मिळाली?
93.70 पडले.
वाव, तुला जीला पण फार सुंदर मार्क्स आहेत.
Thank you.
बरं, तू मग तुला फक्त 20च दिवस उरले होते, मग तू बोर्डाचा अभ्यास कसा केलाय ते सांग मला.
बोर्डासाठी मी काय केलेलं, मी काही पर्टिक्युलर चॅनल्स फॉलो करत होती. त्यातले काही चिमूस केमिस्ट्री किंवा मॅट्रिक्स सायन्स अकॅडमीचे जे त्यांचे यूट्यूबवर चॅनल्स असायचे त्याच्यावर मग मी हे केलेलं अभ्यास.
ओके ओके.
आणि PYQ solving खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही हवं तर सुरुवातीपासून अभ्यास करत असाल, नाही तर हे लास्टच्या 20 दिवसात PYQ solve करणं खूप महत्त्वाचं आहे.
हां.
मी
म्हणजे मुलांना जर तुझा आदर्श घ्यायचा असेल तर तू त्यांना हे गाईड करू शकते.
हां,
ओके.
तर मी PYQs ते उत्तम पब्लिकेशनमधून मी त्याच्यातून सॉल्व्ह केलेले प्रत्येक विषयाचे.
हं.
म्हणजे ते पर्टिक्युलरली जसं PCMचं आहे, पण बाकीच्यांचे पण माझ्याकडे होते ते बऱ्यापैकी कॉलेजने दिलेले काही काही असं कुठे इंटरनेटवरून.
हां.
पाच पाच प्रश्न.
मग त्याच्यात PYQs मग मी ते 5-5 प्रश्नपत्रिका मग सोडवल्या तसे मी.
हां हां. डेलीच्या?
हां, डेली म्हणजे आता त्या एक्झामच्या वेळी पण थोडाफार वेळ असायचा ना, तो कधी काही काहीला सुट्टी असायची तर त्यावेळी पण काही 1-2 आणि आधी काही त्या 20 दिवसामध्ये 1-2 असं वगैरे.
हां. हं. म्हणजे तू त्याचा सराव जास्त केला.
हो.
ओके. आता आपण तुझ्या आईशी थोड्याशा गप्पा मारूया. तुझ्या आईने तुला कसा सपोर्ट केला आहे काय, आपण ते थोडंसं गप्पा मारूया. हं? चल. संस्कृतीची आई, जरा या तुम्ही.
मी माझं हिलाच देईन. तिने मला खूप सपोर्ट केलं आहे. जेव्हा पण मी फ्रस्ट्रेट व्हायची अभ्यासामुळे किंवा काही मनात काही वेगळं विचार यायचा, मी सर्वात पहिले हिला शेअर करायची आणि हिने मला खूप सावरलं त्या 2 वर्षात.
ओके. हां, म्हणजे आईचा सपोर्ट कसा होता तुझ्यासाठी?
<laughs>
म्हणजे कशी हेल्प करत होती आई ते पण आम्हाला सांग जरा.
Time table.
ती एक तर मला मी आता सांगितलं जसं मॉरल सपोर्ट तर द्यायचीच ती, सोबतच टाईम टेबल वगैरे बनवायचं डेलीचं शेड्यूल की हां आता हा अभ्यास कर किंवा आता तसं कर अभ्यास, असं नाही होते आपण त्या वेगळ्या दिशेने जाऊन तसा अभ्यास करूया, या सगळ्याबद्दल पण ती सारखं मला गाईड करायची.
म्हणजे हे सगळं तुला तुझी आई करून द्यायची?
हो.
तर संस्कृतीची आई, तुम्ही सांगा, तुम्ही म्हणजे कसं तिला टाइम टेबल बनवून द्यायचे किंवा काय, जरा थोडंसं तुम्ही बोला.
आणि मी साधना मांगले, संस्कृतीची मम्मी. खरं तर आता माझी ओळख हिच्यापासून सुरुवात.
थांब थांब. तर संस्कृतीची आई, तुम्ही तिला कशी हेल्प केली, तिचं कसं टाइम टेबल बनवलं, आम्हाला जरा सांगा तुम्ही.
तिचं डेलीचा शेड्यूल कसा होता, आधी कॉलेज, ती सकाळी कॉलेजला जायची, नंतर म्हणजे 8 ते 2:30पर्यंत.
हं,
2:30 नंतर आल्यानंतर जेवण खाऊन झाल्यानंतर फक्त अर्धा एक तास थोडासा व्यायाम करायची, म्हणजे रिलॅक्स व्हायची.
हं,
आणि त्याच्यानंतर मग तिचं जे म्हणजे शिकवलेलं असतं त्याच्यावरती नोट्स काढून ठेवायची, फॉर्म्युले लिहिण्यात मग नोट्स. मग त्याच्यानंतर मग तिचे नंतर काही काही टॉपिक वाईज हे असायचे, त्याच्यामुळे टेस्ट द्यायची ती PYQ वगैरे त्याची तयारी असायची.
हां.
तिचं डेलीचं शेड्यूल हे आधी असायचं, म्हणजे पोर्शन कंप्लीट होण्याआधी तिचं हे शेड्यूल होतं 11:30पर्यंत, सकाळी 8 ते 11:30पर्यंत हे शेड्यूल. नंतर पोर्शन कंप्लीट झालं तिचा ऑक्टोबर 2025ला.
हं, हं,
त्याच्यानंतर मग हिचं डेली शेड्यूल होतं की सकाळी उठून योगाला जायची ती. त्यांचा ग्रुप आहे, 50-60 लोक आहेत, म्हणजे सगळे वयस्कर आहेत, 40-50 असे त्या वयोगटातले.
हां.
ती त्यांच्यामध्ये जायची.
हां.
योगा करून आली की घरी मग फ्रेश थोडं होऊन नाश्ता घेऊन 9 वाजता बसली की रात्री 11:30, 12, 12:30पर्यंत तिचं ते शेड्यूल असायचं. फक्त दुपारी जेवायला आणि 5 मिनटं फक्त रिलॅक्स, खाली फक्त भिंतीला म्हणजे जमिनीला टेकायचे फक्त 5-10 मिनटं, असंच तिचं हे असायचं.
हां. म्हणजे दिवसभर तिचं शेड्यूल एकदम.
हो, शेड्यूल ते ठरलेलं असायचं. आणि आम्ही आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी काय अभ्यास करायचा आहे, कुठला टॉपिक पूर्ण करायचा आहे, म्हणजे एका पोर्शन कंप्लीट होण्यासाठी टॉपिक हे करायला लागतं ना, म्हणजे होत नाही, कारण हा जेईचा जो अभ्यासक्रम आहे ते खूप मोठा आहे, वास्ट आहे, तो म्हणजे होत नाही असं कंप्लीट.
हां.
मग त्याच्यासाठी आज हा टॉपिक करायचा, उद्या हा, त्याच्यामुळे तिचं पोर्शन कंप्लीट झालं, म्हणजे त्या बॅकलॉग लागला नाही तिच्यासाठी.
हं.
म्हणजे असं त्यांच्याबरोबर जसं शिकवत होते.
आता तिच्या जीचा पण रिझल्ट खूपच छान लागला आहे आणि 12वीचाही खूपच, म्हणजे तिला 90च्या अबोच आहे दोन्ही विषय. जीईचे किती पर्सेंटेज?
जेईला मला 93.70 पर्सेंटाईल होती आणि बोर्ड्सला 94.67.
हां, आणि बोर्डला? वाव, एकदम टफ. दोन्ही रिझल्ट खूपच छान झाले तुझे. तर कसं आहे, आपण असं खूप तुझ्यासारखे स्टुडंट आहेत जे जीईचा पण अभ्यास करतात आणि 12वीचा पण करतात, तर त्यांच्यासाठी 10वीला खूप चांगले मार्क्स पडलेत, पण 12वीला येऊन ते कमी झालेत, कारण त्यांना कदाचित कुठे नेमकी फोकस द्यायचा ते समजलं नसेल. तर किमान आता तुझ्या ह्या सक्सेसमधून त्यांना ते समजेल की संस्कृतीने कसं स्टडी केला आहे. म्हणून थोडक्यात तू त्या मुलांसाठी काय सांगशील?
मी हेच सांगेन की I know की वेळ भेटणार नाही असं बोर्डासाठी, सेपरेटली काढू पण शकणार नाही, पण जेव्हा ते कॉलेजवाले सांगतात की हा अभ्यास हा फक्त करा किंवा कुठली युनिट टेस्ट आहे, सेमिस्टर आहे, ती जाऊन एक्झाम तुम्ही द्या, त्यांना त्या टीचरांना विचारा माझं कुठे चुकलं किंवा काय वगैरे. फक्त तेवढं जरी केलं तरी ॲटलिस्ट तुमचं थोडं तरी अजून चांगलं होईल. असं म्हणजे एकदम हे नाही होणार, सॉरी, इम्बॅलन्स नाही होणार गोष्टी.
हां.
आणि सुरुवातीपासून करू शकता थोडंफार तर करा, पण नसेल जमत तर ॲटलिस्ट एक्झाम्स तरी द्या कॉलेजच्या, आणि त्याच्यातून मग शिका, टीचरांना विचारा, स्वतः थोडं PYQ वगैरे सॉल्विंग करा, असं थोडं थोडंसं करत जावा.
मी बोलू का थोडं? आणि याच्यामध्ये कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते, कारण एकही दिवस गॅप घेऊन चालत नाही किंवा एका तासमध्ये एखाद्या दिवशी थोडा कमी होतो, पण एकही दिवस असं सोडायचा नाही की अभ्यास म्हणजे झाला नाही असा नाही, आणि हिचं झालंच नाही तसं.
हां. मग संस्कृतीबरोबर तुमचंही शेड्यूल एकदम पॅक होतं म्हणायचं.
माझं पण पॅक होतं. <laughs> कारण नाही, आम्ही फंक्शन खूप हे केले.
मग तुम्ही कधी कुठं बाहेर जात होते की नाही?
काही नातेवाईक आमच्यावर माझ्यावर रागवले, त्यांचं आता मला त्यांच्या घरी जाऊन पर्सनली माफी मागायची आहे. खूप म्हणजे घरचे, माझ्या घरचे, माझे माहेरचे पण खूप मिस केले मी.
हां.
मग त्यांची आता माफी मागायची मला, मी का खूप म्हणजे हे केलं.
नाही, तुम्ही तुमच्या मुलीसाठी हे सगळं करत होते आणि त्याचं सक्सेस तुम्हाला मिळालं आहे, यश तुमच्या समोरच आहे.
हां.
तर संस्कृतीच्या पप्पांचा काय अभिप्राय होता? आता ते नाही येत नाही तर आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेतला असता.
ते खूप खुश झाले. <chuckles> खूप म्हणजे खूप.
खूप खुश होणारच, कारण हां
ते म्हणतात नाव म्हणजे नाव केलं म्हणजे खूप हे झाले ते. कारण त्यांना हिच्याशी बोलताना ते त्यांच्या म्हणजे त्यांना बोलायला येत नव्हतं, रडत होते ते म्हणजे अक्षरशः. मी ऑफिसमध्ये होते ना, म्हणजे खूप हे झालं म्हणजे असं.
हां हां. म्हणजे खूप कठोर परिश्रमातून तुम्हाला हे छान असा सक्सेस तुमच्या हाती आला आहे आणि ह्या यशाचं सगळं श्रेय संस्कृतीने तिच्या आईला दिलेलं आहे.
हो.
तर खूप खूप thanks संस्कृती, आणि तुझ्यासारखेच बाकीचेही मुलं करतील, तुझा आदर्श घेतील. तर तुला आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट आहे, हे काकांनी तुला गिफ्ट दिलं आहे. आणि अशीच खूप मोठी हो, खूप यशवंत हो आणि खूप प्रगती कर.
नमस्कार.
Thank you.
Welcome.
नमस्कार. होत नाही लगेच.
संस्कृतीची मम्मी, आता तुम्हाला अजून काही सांगायचं आहे तिच्याबद्दल?
हां, तिच्याबद्दल आणि मुलांना पण काही म्हणजे थोडंसं मी सांगू शकेन की याच्यासाठी स्मार्टली स्टडी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे फक्त अभ्यास किंवा रट्टा मारून नाही होत, कन्सिस्टन्सी तर ठेवावीच लागेल. काही काही जे वेटेज जास्त आहेत ह्याचे तर ते करायला लागतील म्हणजे असं. आणि तुम्ही दररोज म्हणजे शेड्यूल ठेवा की आज मला 100 एवढे न्यूमरिकल झालेच पाहिजेत माझे. ते ठेवलं तर तुम्ही 100 नाही तर ॲटलिस्ट 70पर्यंत 80पर्यंत तरी पोहोचाल, म्हणजे असं त्या ह्याच्याप्रमाणे. परत अजून सांगायचं आहे की PYQ हे खूप महत्त्वाचे आहे त्याच्यासाठी. आणि तिला आता JEE मेनमध्ये 93.70 पडून ती ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड झाली. ते 14 लाख मुलांनी फॉर्म भरला होता JEE मेनसाठी, तर त्याच्यातून ती 90,000 तिचा रँक आला.
वा वा वा, छान.
आणि 13 लाख मुलांना तिने पाठीमागं टाकलं आणि आम्ही ओपनमधून ती ॲडव्हान्ससाठी क्वालिफाईड झाली आणि 18 मेला ती आता देणार आहे, म्हणजे एक्झाम देणार आहे.
हां,
अजून मुलांना मला असं सांगायचं आहे की तुम्ही आईवडिलांचं ऐका, थोडी शिस्त हे करा, थोडा 1-2 वर्ष एन्जॉय नाही केलं तरी काही फरक पडत नाही, कारण पुढचं लाईफ आपलं बेटर याच्यामुळे खूप हे होतं. 2 वर्ष थोडंसं हे करायला लागतं, म्हणजे थोडंसं हे करा, आपण हे करू शकतो त्याच्यावर.
थोडं ॲडजस्टमेंट हे करावीच लागते.
हां, ॲडजस्टमेंट ही सगळीकडं थोडं म्हणजे काय कधी कधी डिमोटिवेट पण होऊ शकतो. थोडंसं आईवडिलांशी बोलायचं, मग आपण थोडं रिलॅक्स होतो. असं असं पण काही म्हणजे कमी जास्त असं चढाव उतारे असतातच, ते होतच होतच राहत.
म्हणजे संस्कृतीने जीचा पण अभ्यास केला, 12वीचाही केला आणि
हो, हां हां. MHT CET पण देणार आहे, म्हणजे दिली दिली तिने CET आणि त्याच्यामध्ये पण चांगला म्हणजे जी मॉक टेस्ट द्यायची त्याच्यामध्ये स्कोअर तिचा चांगला असायचा.
हां
मग आता बघू रिझल्ट आता येईल आता मेच्या एंडिंगला, मग त्यावेळेला काय रिझल्ट येतो.
हां. मग आपण परत एकदा तिची मुलाखत नक्कीच घ्यायला येऊ आणि त्यातही ती छानच यश मिळवेल अशी आम्हाला अपेक्षा आहे, कारण तिचा हा रिझल्ट एवढा सुंदर आहे म्हटलं तोही तिचा चांगलाच येणार.
हो.
तर खरंच खूप दोघींचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
Thank you.
आणि खरंच संस्कृती म्हटल्याप्रमाणे तुम्हाला म्हणजे तुम्ही तिच्यासाठी खूप श्रम घेतलेत आणि खूप तुमचाही मोलाचा वेळ तिच्यासाठी दिला आहे तुम्ही.
आमचा तर सगळा वेळ तिच्यासाठीच.
हो, खरंच, म्हणजे त्यासाठी तुमचेही खूप खूप आभार.
Thank you. अजून एक बोलायचं आहे की ज्या दिवशी आमची ॲनिव्हर्सरी होती 20वी, म्हणजे 20 वर्ष आमच्या लग्नाला पूर्ण झाली, त्या दिवशी तिचा 10वीच्या बोर्डाचा रिझल्ट, 12वीच्या बोर्डाचा रिझल्ट होता. आणि तिने आम्हाला तिचे पर्सेंटेज 94.767 पडले, ते तिने आम्हाला ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट, खूप मोठं गिफ्ट दिलं तिने.
म्हणजे तुमच्यासाठी ते ॲनिव्हर्सरीचं एकदम मोलाचं गिफ्ट ठरले.
म्हणजे हो, ॲनिव्हर्सरी गिफ्ट असं कधीच मोलाचं गिफ्ट ठरलं आमच्यासाठी.
अरे वा, खूपच छान. अशी ही नावाप्रमाणेच आहे संस्कारी संस्कृती. संस्कृतीला प्रसन्न आहे सरस्वती. साक्षात सरस्वतीचा आशीर्वाद असल्यावर अजून काय पाहिजे? ही संस्कृती नित्यनेमाने घरात वेळ मिळाला तर घरात योगा करायची, नाहीतर मग थोडा वेळ ती गार्डनमध्ये जाऊन मोकळ्या हवेत इतर आजी आजोबांसोबत योगा करायची. तर अशा ह्या आजी आजोबांनीही संस्कृतीचे भरभरून कौतुक केले आणि तिचा सत्कार सोहळा छोट्या स्वरूपात केला आहे, तेही आपण पाहूया. अशी ही आईची दुलारी आणि पप्पाचा अभिमान असणारी, मम्मी पप्पाची लाडकी संस्कृती, हिचा ठिकठिकाणी सत्कार झाला, तो आपण पाहूया.
संस्कृती, कॉंग्रॅच्युलेशन. Thank you.
अभिनंदन. यशस्वी वाटचालीची सुरुवात झाली.
हो.
असे सगळ्या काका काकूंनी संस्कृतीचे खूप सारे भरभरून कौतुक केले व तिला बक्षीसही दिले. त्यानंतर तिचा सत्कार सोहळा होता क्लासमध्ये.
JEE Mains result has been out and Airoli student Gauri Shinde is the first topper among girls all over Mumbai. She is not able to come today because she have test today, lots of test, and she said कि सर मेरे पास एक ही घंटा है और उसमें मैं खाना भी खाऊंगी, थोड़ा रेस्ट भी करूंगी. And meet Sanskriti. She is the first topper of Navi Mumbai 12th board examination. Coincidentally you are at here, तो इसका सम्मान तो आपके सामने होना चाहिए.
कल तक वो यहाँ बैठती थी, अब आप यहाँ बैठ रहे हो, है ना बेटा? ये 2 साल जैसे 10th तक हम पढ़ते थे, हम पैदा हुए और कब 10th खत्म हो गया। एक्चुअली हम एक आंख झपका के बाहर आते हैं तो लगता है कि कितना जल्दी समय निकल गया। मैं 63 का हो गया, पता ही नहीं चलता है मैं 63 का हो गया यार। मुझे आज भी वो दिन याद है जब मैं स्कूल जाता था। आप सब भी ये सोचिए कि ये समय भी निकल जाएगा अपना, और इस समय के बाद हम एक बहुत सुनहरी यादें हमारे साथ कैरी करें, उसके लिए बस एक ही काम करना होता है, कोई बहुत मेहनत का काम नहीं है। उसके लिए एक ही काम है, रोज का काम रोज खत्म कर दो बस, ताकि हम पे उधार न चढ़े और बचे हुए टाइम में हम आराम करें, पेंडिंग नहीं रखेंगे। एक छोटा सा मंत्र मान लो, बाकी तो बिटिया खुद बात करेगी आपसे। लाओ भाई इसका लॉक लगाना भैया, आजकल लॉक लगा हुआ नहीं आता है, मेरे को मालूम है। ठीक है, मैं कितना खुश हूं या कितना भावुक हूं ये मैं शायद आपको अपने शब्दों से तो ना बता पाऊंगा। लोग दुनिया भर का फर्जी मार्केटिंग करते हैं, हम लोगों का प्रॉब्लम ये है कि पेस मार्केटिंग नहीं करता, बट रिजल्ट सिर्फ पेस के पास होता है। ये प्रूफ आपके सामने, कहीं दूर जाने की जरूरत नहीं। आज यहां नहीं होते तो कल इसका फोटो दिखता, आपको लगता क्या पता नेरोली की है कि नहीं। थोड़े दिनों में गौरी मिलेगी, प्रणव मिलेगा। यार इसकी क्लास ने ऐसा धुआं निकाला है कि 72% बच्चा इसकी क्लास में से जेईई मेंस क्वालिफाई करके एडवांस करने पार्टिसिपेट कर रहे हैं। 72% स्टूडेंट्स, 2 1 2 3 नहीं बोल रहा हूं मैं, बड़ी बात है ना। सो मेरा हो भाग्य है कि आज मैं इस बिटिया को ये माला पहना के सम्मान देता हूं। मैम आइए, इसमें मैं हमेशा जब सेमिनार लेता हूं तो बोलता हूं, मां से बड़ा कोई नहीं होता। मां को सब पता होता है मेरे बच्चे में क्या ताकत है और क्या वीकनेस है, बट मां है ना हमेशा उसकी ताकत को ही एम्फेसाइज करती है और वीकनेस के लिए दिल में घुटती है। मैं इस मां को नमन करता हूं जिन्होंने अपनी बच्ची को जिस तरह से ट्रीट किया कि मैं ये चाहता हूं आप सब लोग भी घर जाकर के ये बात अपने मम्मी के साथ रहें और उनकी हर बात को माने। Ma'am many many congratulation.
देखो, आज तो बहुत जल्दी था, मैं तो तुझे ईश्वर ही दूंगा कि तुझे ईश्वर सदैव खुश रखे। ठीक है, आप सबसे मेरा हाथ जोड़ के विनती है बेटे, लाइफ में सिर्फ पॉजिटिविटी काम आती है। आप जब स्कूल में पढ़ते थे तो हर क्लास में 2-4 नोटोरियस तो होते ही थे। वक्त निकल जाएगा, तुम सिंसियर हो तो तुम्हारी सिंसियरिटी तुम्हें इतना पे करेगी कि तुम लाइफ में अपनी वो सिंसियरिटी नहीं छोड़ोगे। और एक दिन जब तुम 50 साल के हो जाओगे तब तुम्हें कोई तुम्हारा अनुभव पूछेगा, तब तुम बोलोगे पढ़ाई लिखाई ये सब जरिया है। आज पता चल रहा है कि मैं बचपन से सिंसियर था या थी, मैं जिंदगी में अचीवमेंट इसलिए किया because I am sincere, क्योंकि वो सिंसियरिटी ने मुझे सीरियस बनाया, वो सिंसियरिटी ने मुझे मोटिवेट किया, वो सिंसियरिटी ने मुझे फोकस किया, वो सिंसियरिटी ने मुझे हम्बलनेस दी, वरना I can also become arrogant at somewhere else, but today I am not like this. So जो बड़ों की बात मान ले, इसके मम्मी को अगर मैं आज बोल दूं ये करना है तो इसके मम्मी का ये क्वेश्चन नहीं आएगा कि क्यों करना है, उनका आंसर आएगा डन है सर, आप देखो सर, हमें तो फॉलो करना है। बच्चा सामने आप पीछे मुड़ के नहीं देखेगा ऐरोली। आप सबको बता दूं, नवी मुंबई का ये सेंटर अपग्रेड होकर के अब सुपर 30 बैच भी यही बनेगा, जो प्रीशियस बैच होता है यहीं से चूज किए जाएंगे, यहीं दूसरे सेंटर के बच्चे भी इधर आके पढ़ेंगे। इस सेंटर की गरिमा बहुत बढ़ चुकी है। अब आगे आप लोगों के कंधों पे भी बहुत बड़ा रिस्पॉन्सिबिलिटी है। अब इस सेंटर को नीचे मत जाने देना बेटा, और ऊपर लाना, ठीक है। मैं चाहूंगा तू दो शब्द बोल इनको।
सबसे पहले तो ये हार मम्मी को मिल गया.
ये देखा आपने, it's a very sentimental.
Joshi सरांनी संस्कृती व तिच्या आईचा असा छान सत्कार मानसन्मान केला. तसेच सकल मराठा समाज नवी मुंबई यांच्याकडूनही तिला सन्मानित करण्यात आले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि संस्कृतीला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.